लोकसभेसाठी शिवसेना आणि भाजपची युती झाली असली तरी मुंबईत काँग्रेसचा सामना शिवसेनेच्या उमेदवारांना करावा लागणार आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना काँग्रेससह आठवलेंचे देखील आव्हान असणार आहे. त्यामुळे शिवसेनेसाठी ही निवडणूक सोपी आणि सरळ राहिलेली नाही.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर 2009च्या निवडणुकीत एकनाथ गायकवाड यांनी काँग्रेसचा झेंडा फडकवला. त्यावेळी त्यांनी 2.5 लाखांवर अधिक मते मिळवली होती. मात्र 2014च्या निवडणुकीत गायकवाड यांची मते केवळ 15,000 कमी झाली होती. शिवसेनेचे राहुल शेवाळे यांनी 3 लाखांहून अधिक मते घेतली. मोदी लाटेतही काँग्रेसच्या पारंपरिक मतांना या मतदारसंघात फारसा धक्का लागला नव्हता. मात्र नवमतदार उत्साहाने मतदानासाठी घराबाहेर पडल्याने शिवसेनेला येथे विजय मिळवता आला. हेच चित्र आगामी निवडणुकीत कायम राहावे यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. मात्र आताची निवडणूक शेवाळेंसाठी सोपी राहिलेली नाही. मोदी लाट ओसरली असून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. तर दुसरीकडे रिपाईचे नेते आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनीही या मतदारसंघावर दावा केलाय. भाजपने याबाबत मातोश्रीच्या दिशेने बोट दाखवल्याने आठवलेंनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मनधरणी करण्यास सुरुवात केली. मुंबई महापालिकेत 3 वेळा राहिलेल्या शेवाळेंचा खासदार झाल्यानंतर जनसंपर्क कमी झाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. खासदारकीच्या केवळ पहिल्या वर्षी त्यांनी मतदारसंघात चांगले लक्ष दिले होते. त्यानंतर 6 महिन्यांपासून ते पुन्हा दिसू लागले. त्यांनी स्वतःची वाट बिकट करून ठेवली अशी चर्चा आहे. काँग्रेसतर्फे पुन्हा एकनाथ गायकवाड रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच त्यांची कन्या वर्षा गायकवाड यांचेही नाव चर्चेत आहे. तसेच यापूर्वी राज्यसभेवर गेलेले भालचंद्र मुणगेकर यांनीही उमेदवारीसाठी दिल्लीपर्यंत लॉबिंग केले आहे. त्यामुळे यावेळची निवडणूक राहुल शेवाळेंसाठी खडतर असून आव्हानात्मक देखील असणार आहे. Bureau report, Raigad Majha.
Bell icon दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.